हॅलो सितारे फिल्म प्रोडक्शन निर्मित वचन आईचे या चित्रपटाचं ट्रेलर लॉन्च करण्यात आलं. या ठिकाणी उपस्थित प्रमुख उद्घाटन प्रसंगी मान्य श्री विक्रम भैया गोजमगुंडे, माजी महापौर प्रमुख पाहुणे श्री प्रदीप पाटील खंडापूरकर, श्री बाळकृष्ण धायगुडे सर, शैलेश गोजमगुंडे, मंगेश गुजर, धानेगावचे सरपंच व चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक संचालक मिलिंद घणेगावकर सर आणि सूत्रसंचलन केले चंद्रशेखर मोठे सर यांनी. सर्व कलाकार उपस्थित होते. हा कार्यक्रम लातूरमध्ये पार पडला. CT India News साठी प्रतिनिधी शिवशंकर हंडरगुळे, सुगाव.
खूप वेळातला वेळ काढून त्यांनी इथं मीटिंग संपवली.
सोहळा आज आपण या ठिकाणी प्रदर्शित करणार आहोत आणि त्या निमित्तानंच आज आपण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. नमस्कार, मी मोठे चंद्रशेखर. एकत्र येणं ही सुरुवात आहे, एकत्र राहणं ही प्रगती आहे, एकत्र काम करणं ही उन्नती आहे आणि स्वागत करणं ही संस्कृती आहे. आजच्या कार्यक्रमाला आलेल्या सर्व मान्यवरांचं आणि उपस्थित नाट्यदेवता नटराज यांच्या प्रतिमेचं पूजन. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन करायचं आहे. मान्यवरांच्या हस्ते नाट्यदेवता नटराज यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन या ठिकाणी. तसेच मान्य श्री बाळकृष्ण धायगुडे सर यांच्या हस्ते या ठिकाणी कार्यक्रम.
गारकर सरांना अभिनेत्री आहेत त्या.
यानंतर श्री बाला यानंतर तर मुलाचे बाबा म्हणाले, अगं दिव्याची वात कमी कर, मला झोपच येत नाही. ती बिचारी रात्रभर दिव्याची वात कमी जास्त करत राहिली आणि आयुष्य मॅडमनी केलेलं आहे. मॅडम आणि सर दोघंही उत्तम गायक आहेत, प्रसिद्ध आहे आपल्या लातूरमध्ये. आणि सर स्वीकारायचा आहे. बाहेर यानंतर रणजित बी एस पॅन्थरचे सदस्य या बालाजी कोळे सर,
आणि फक्त साऊंड सिस्टीम म्हणून.
श्री दिलीप ढगे सर यांनी.
या ठिकाणी मारुती इरळे नावाचे अ, लाभलेले आहेत, त्यांनी पण पुढे येऊन सत्कार स्वीकारावा. मारुती इरळे.